नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 12 फेब्रुवारी वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 286, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 110, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 318, किमान दर 160, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. पुणे आवक 2285, किमान दर 120, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. नागपूर आवक 500, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 165 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2546, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक 2180, किमान दर 100, कमाल दर 250, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट.